नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
गोरक्षण सेवा समिती यांची कागल येथे मोठी कारवाई. चिक्कोडी येथे कतलीसाठी जाणारा 10 गोमाता व गोवंशाला गोरक्षकांच्या मदतीने कतलीपासून जीवदान. चिक्कोडी येथे कत्तल करण्यासाठी 4 गोमाता बेकायदेशीररित्या वाहतूक करणारे टेम्पो आणि 6 गोवंश वाहतूक करणारे बोलेरो पिकअप गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंडे आणि त्यांच्या गोरक्षकांकडून पकडण्यात आले. या प्रकरणी संशयिताला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदर घटना कागल निपाणी महामार्गावर राजे बँक समोर रात्री 11 वाजता तर दुसरी गाडी शेंडूर फाटा येथे पहाटे 5 वाजता पकडण्यात आली. याबाबत गोरक्षण सेवा समितीचे सागर श्रीखंडे यांनी सांगितले की, श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांना एक गोभक्ताने पेठ वडगावहून चिकोडीकडे कतलीसाठी इंट्रा पिकअप वाहन क्रमांक MH 45 AF 8865 व बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 09 EM 3053 वाहनातून गोमाता व गोवंशाची वाहतूक होत असल्याची माहिती निपाणी येथील श्री विरूपाक्षलिंग समाधी मठ येथील परमपूज्य श्री प्राणलिंग स्वामीजी यांनी गोरक्षण सेवा समितीच्या प्रमुख सागर श्रीखंडे यांना दिली. यावेळी प्राणलिंग स्वामीजी यांनी योग्य त्या गोरक्षकांना सूचना देऊन कारवाई करण्याचा आदेश दिला. यावेळी गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंडे यांनी कागल पोलीस यांच्या मदतीने वाहन चालकाची चौकशी केली असता वाहन चालकाकडून उडवाउडवीचे उत्तर मिळाल्याने 112 हेल्पलाईनला कॉल करून बोलेरो वाहन पोलिसांच्या स्वाधीन केले. गोमाता आणि गोवंशाची बेकायदा वाहतूक केल्याप्रकरणी वाहन प्राणी संरक्षण कायदा अंतर्गत जप्त केले. ताब्यात घेतलेले सर्व गोमाता आणि गोवंश विरूपाक्षलिंग समाधी मठाचे गोशाळेत दाखल केले. यावेळी गोसेवा समिती निपाणी कागलचे ओमकार त्रिगुणे, समरजित जाधव, अर्थव करंजे, प्रेम त्रिगुणे, सोहम किंकर, विशाल मर्दाने, नितीन परीट, सागर कोळेकर, लगमना कोळेकर, अभिषेक करंजे, केतन कदम, प्रणव माळी, पार्थ जाधव, प्रणव भिवशे, अविराज बागल सह कसबा सांगाव येथील येळगुड, हुपरी, कागल येथील गोरक्षक मोठ्या संख्येने गोवंश वाचवण्यासाठी विशेष सहकार्य लाभले. याबाबत कागल पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास कागल पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक करीत आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.
वाळूत काय एवढं हे लागत नाही.
वाळूत काय लागत नाही.
सोडते.
थोडं मारताय डायरेक्ट डोक्याची.
उठ रे.
ए असं वड की पुढे इकडे.
जाऊन जाऊन दे.
हा, पाठीमागे अरे अरे. ए, रावटात न्यायचं नाही आपल्याला.
ती घे ती घे तिकडे.
वड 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 की तू आणि काय बघालायस?
बाबा काय बांधल्यातच आहे ना.
कातडं रे हो.
किती झाली आपली? सहा होती वाटते. चार नेले, पाच सहा.
जय श्रीराम. आज श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग महास्वामींच्या मार्गदर्शनाखाली आज गोरक्षण सेवा समिती कागल यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आज कागल येथे काल रात्री संध्याकाळी 11 वाजता कत्तलीसाठी, चिकोडीला कत्तलीसाठी जाणारी 4 गोमाता, त्यासोबत आज पहाटे 6 वाजता चिकोडीला कत्तलीसाठी जाणारे 6 गोवंश यांची कत्तलीपासून मुक्तता करून आज आम्ही कागल पोलीस स्टेशनला घेऊन आलेलो आहोत. तर कागल पोलीस स्टेशनला ही विनंती आहे की पेठ वडगावला जो बाजार मोठ्या प्रमाणात भरतोय, हा बाजारातला बराचसाच गोमाता आणि गोवंश हा कत्तलीसाठी चिक्कोडी आणि कर्नाटक भागात मोठ्या प्रमाणात जात आहे. तर कागल पोलीस स्टेशनला आणि परिसरातील सर्व गोभक्त गोसेवकांना आवाहन करतो की अशा पद्धतीचं बेकायदेशीर वाहतूक कुठेही होत असेल तर त्यांनी गोरक्षकाशी संपर्क साधावा, त्यासोबत गोरक्षण सेवा समितीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा, त्यासोबत जवळपास जे पोलीस स्टेशन असेल पोलीस स्टेशनला संपर्क करून ही माहिती कळवावी की बेकायदेशीरपणे जी गोमातेची वाहतूक होते ती थांबवण्यासाठी प्रयत्न करावे आणि त्यांच्या पद्धतीनं अशा पद्धतीनं कुठेही प्रकारची गोमातेची बेकायदेशीर वाहतूक होत असेल तर त्याला पोलीस प्रशासनाच्या सोबत आमचे सर्व कार्यकर्ते त्यासाठी प्रयत्न करून गोमातेचं रक्षण करतील. जय गोमाता.